मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती ज्या कमेंटच्या आधारावर हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे, कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी भरपूर दिवसापासून असे म्हणजे बरेच दिवस झालं, 6 महिने होत आलं, त्याच्या अगोदरपासून पण मला कमेंटवर कमेंट येतात. फक्त एकच जास्त येतात, बाकीचे पण येतात, पण सर्वात जास्त ज्या कमेंट येतात त्या म्हणजे बांधकाम कामगारांनी स्कॉलरशिपसाठी केलेल्या अर्जाचे पैसे त्यांच्या खात्यावरती आलेले नाहीत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की सर, आम्हाला जे शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला होता त्याचे पैसे आणखीन आलेले नाहीत, कधी येतील कधी येतील असं बरेच जणांनी विचारलं आहे. पण या ठिकाणी मित्रांनो त्यासाठी पैसे एकदम आनंदाची बातमी आहे, कोणाला पैसे मिळाले नाहीत आणि कुणाला मिळालेत ह्याची संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम असं आहे की बांधकाम कामगारांनी जर बँकेचं त्यांचा अकाउंट नंबर आणि त्यांचा IFSC code जो असतो बांधकाम कामगाराचा, तो जर नीट म्हणजे क्लिअर जसे तसा न चुकता जर चुकीच्या पद्धतीने जर दिला असेल तर त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले नाहीत. पण ज्या बांधकाम कामगारांनी अकाउंट नंबर अगदी बरोबर, IFSC code अगदी बरोबर दिलेला आहे, अशा बांधकाम कामगारांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रूफ दाखवतो मित्रांनो, कारण का प्रूफ पाहिजे, कारण की बांधकाम कामगारांच्या ज्यांच्या खात्यावरती जर पैसे आलेले नाहीत अशांची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे आणि ती लिस्ट कशाची आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत आहे ती या ठिकाणी सांगितण्यात आलेली आहे. तर ती लिस्ट आहे आणि त्यामध्ये असं सांगितलं आहे की चुकीच्या बँक खात्यामुळे किंवा चुकीच्या बँक माहितीमुळे ही जी रक्कम आहे किंवा स्कॉलरशिपचे जी पैसे आहेत, पण कोणकोणाचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत याची पण आपल्याला या ठिकाणी आजच्या या वेबसाईटवरती बघता येतं. तर मित्रांनो, ही वेबसाईट आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण जाऊन चेक करू शकतो. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण ह्या तीन रेषेवरती क्लिक करून डायरेक्ट आपण त्या ज्या बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचे पैसे मिळाले नाहीत अशांची ही जी लिस्ट आहे ती आपण या ठिकाणी बघूयात. तर मित्रांनो, आपण तीन रेषेवरती क्लिक करून असं खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विविध लाभाचे वितरण आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी स्पष्ट पाहू शकता की चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्यांची यादी 22/11/2023 पर्यंतची आहे. तर मित्रांनो, ज्यांनी 22/11/2023च्या अगोदर स्कॉलरशिपसाठी, शिष्यवृत्तीसाठी किंवा आणखीन कोणत्या योजनेसाठी अर्ज केले असतील त्यांच्यासाठी ही लिस्ट आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही 22/11/2023 नंतर जर शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला असेल किंवा दुसऱ्या आणखीन कोणत्या योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी ही लिस्ट नाही आहे, कारण तिथून पुढची लिस्ट या ठिकाणी दिलेली नाही. त्याच्या अगोदरचीच 22/11/2023च्या अगोदरचीच ही लिस्ट आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला साईडला दिसत आहे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट. तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी पहा, सर्वात वरच्या साईडला तुम्हाला तुमचं नाव कसं चेक करायचं आहे आणि तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेत का नाही हे कसं चेक करायचं आहे हे या ठिकाणी बघूयात. कारण की जर तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले असतील तर या ठिकाणी तुमचं नाव दाखवणार नाही आहे आणि जर तुमच्या अकाउंट नंबरला पैसे जमा झाले नसतील तर तुमचं या ठिकाणी चुकीची बँकची माहिती अशी या ठिकाणी दिलेली आहे. ज्यांची चुकीची बँक माहिती दिलेली आहे त्यासाठी ही लिस्ट आहे. तर मित्रांनो तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, तुमचं नाव कसं टाकायचं या ठिकाणी पहा. सर्वात प्रथम वरच्या साईडला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचं या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्ह्यामध्ये संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली म्हणजे असे भरपूर संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे आहेत. आणि या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे आणि तो जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही साईडला पाहू शकता त्याच्या 2 नंबर खाली ऑप्शनला बेनिफिशरी नेम म्हणजेच बांधकाम कामगार आहेत त्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर लाभार्थीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्ही जो बांधकाम कामगारासाठी ज्यावेळेस नोंदणी करते वेळेस किंवा अर्ज करते वेळेस जो अकाउंट नंबर दिला तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे जसेच तसा. आणि त्यानंतर तुमचे जे बँकेचा IFSC code आहे, तुमच्या बँकेचा IFSC code तुम्हाला कुठे मिळेल तर तुमचं जे बँकेचं पासबुक आहे त्या बँकेच्या पासबुकवर त्या पहिल्या पानावर तुम्हाला IFSC code असतो, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर तो IFSC code जो आहे तो या ठिकाणी खालच्या साईडला म्हणजे चौथ्या कटाड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे बेनिफिशरी नेम म्हणजे लाभार्थ्याचं नाव, अकाउंट नंबर आणि IFSC code हे संपूर्ण टाकून घेतल्यानंतर अगदी बरोबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. त्या ठिकाणी तर सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी खाली पाहू शकता, या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. म्हणजे ही तुमची लिस्ट नाही आहे, कारण की असे ज्यांची चुकीची माहिती या ठिकाणी चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्यांची यादी आहे ही. त्या ठिकाणी खाली पहा, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी साईडला पैसे आणि या ठिकाणी तुमचं अडचण म्हणजे तुमची चुकीची माहिती काय आहे या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी साईडला काय दिलेलं आहे, अकाउंट ड्यूज not exceeded असं म्हणजे ज्यांचं काय म्हणजे हे असेल, अडचण असेल किंवा प्रॉब्लेम असेल ते या ठिकाणी डायरेक्ट सांगितलेलं आहे. आणि ही अहमदनगर जिल्ह्यातील लिस्ट आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा चुकीच्या माहिती जे चुकीची बँक तपशीलमुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थीची यादी आहे. त्या ठिकाणी आपण नक्की मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चुकीच्या म्हणजे ज्या बांधकाम कामगाराच्या खात्यावरती पैसे का आले नाहीत ह्याची लिस्ट अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. कारण की चुकीच्या बँक तपशीलामुळे ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत अशा लाभार्थीची यादी आहे. आणि मित्रांनो ज्यांच्या खात्यावरती जर पैसे आले असतील तर त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि ज्यांच्या खात्यावरती पैसे आले नसतील त्यांनी पण आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. कारण की बऱ्याच बांधकाम कामगारांची प्रश्न आहेत की सर आमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत, आम्ही 2 वर्ष झालं, आम्ही 3 वर्ष झालं, आम्ही म्हणजे भरपूर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी हा प्रॉब्लेम सुरू आहे. तर आता तरी मला वाटतं पैसे पडण्यास सुरुवात झाली असावा आणि त्यामुळंच ज्यांच्या काय चुकीच्या बँक तपशिलामुळं त्यांच्या खात्यावरती ही पैसे आले नाहीत आणि अशाच बांधकाम कामगारांची ही लिस्ट आहे. पण ज्यांचे खाते जर बरोबर असतील तर त्यांच्या खात्यावरती निश्चितच पैसे जमा झाले असावात किंवा पैसे येतील असं या ठिकाणी ह्या लिस्टवरून तुम्हाला वाटत आहे. तरी पण ज्या मित्रांनो ज्या बांधकाम कामगाराच्या खात्यावरती पैसे आले असतील, स्कॉलरशिपचे असो किंवा कुठल्या अर्ज कुठल्याही योजनेविषयी असो बांधकाम कामगाराच्या बरं का, जर तुमच्या योजना मंजूर होऊन तुम्हाला खात्यावरती जर पैसे आले असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि ज्यांचे काही नाहीत आले त्यांनी पण आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला या ठिकाणी कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.